भारतीय सराफा बाजारात सर्वात मोठी उलथापालथ, अखेर सोन्याचा भाव बदलला. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यामध्ये सुरू असलेल्या तणावामुळे भारतीय बाजारपेठेत सोने चांदीच्या भावात अचानक मोठा बदल झाला, ज्यामुळे बाजारात मोठा भूकंप झाला आहे. आज सकाळपासूनच बाजारामध्ये लोकांची गर्दी झाली होती. कोणी म्हणत होतं भाव आणखी वाढणार आहे, त्यामुळे लगेच घ्या, तर कोणी म्हणत होतं थांबा, अजून कमी होतील. पण सगळे यामुळे आता पन्नास टक्के लोकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पन्नास टक्के लोकांचा फायदा आणि पन्नास टक्के लोकांचे नुकसान अशी विचित्र परिस्थिती सराफा बाजारात घडली आहे. अचानक अमेरिकेने एका देशावर मोठा हल्ला केला आणि त्या हल्ल्यामधून तेथील मुख्य नेत्याला अटक करण्यात आली आणि त्यानंतर काल मध्यरात्री त्यांनी एक असा मोठा निर्णय घेतला ज्यामुळे त्या देशाचं तर वाटोळं झालं, पण भारतात त्या बाजारपेठेतील मोठा भूकंप त्याने झालेला आहे. त्यामुळे सोने चांदीच्या भावात अचानक मोठा बदल घडला. आजचे दर अठरा कॅरेटचे, बावीस कॅरेटचे आणि चोवीस कॅरेटचे जर भाव तुम्ही बघितले तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही, कारण की आता जे भाव दिसत आहेत ते चित्र अतिशय वेगळं आहे. कारण की आत्ताचे जे बाजारभाव आहे ते पूर्वीसारखे राहिले नाहीये. पूर्वी बाजारभाव ही मागणी आणि पुरवठ्यावर चालायचे, म्हणजे लग्नसराई आली की भाव वाढायचे, लग्नसराई गेली की थोडेसे भाव कमी व्हायचे, पुन्हा दिवाळीच्या वेळेस थोडेसे भाव वाढायचे. पण अचानक आंतरराष्ट्रीय इतकी मोठी घडामोडी झाली आहे, त्यामुळे चीन आणि रशिया यांनी देखील या वादात उडी घेतली आहे आणि ज्यामुळे या प्रकरणाची जी व्याप्ती आहे ती संपूर्ण जगामध्ये आता वाढलेली असून त्याच्या ज्या झळा आहे तर त्या आपल्या देशाला देखील बसत आहेत. आणि ज्यामुळे अचानक ही बातमी येते त्यावेळेस दोन गोष्टी घडल्या आहेत. एक तर लोक प्रचंड घाबरले आहे आणि ज्यामुळे अचानक जळगावसारखा बाजारातून आजचे जेव्हा अठरा कॅरेटचे भाव बघितले, बावीस कॅरेटचे बघितले आणि चोवीस कॅरेटचे जेव्हा बघितले किंवा संपूर्ण बाजार रिकामा झाला. धुळ्याचं जे आहे सराफा मार्केट, पुण्याचं सराफ मार्केट, मुंबई सराफा मार्केट या ठिकाणी आज शांतता दिसून येत आहे, कारण की सोन्याच्या बाबतीत काही केल्यामुळे, घाई केल्यामुळे लोकांचं नुकसान झाल्याची शक्यता इथे तयार होत आहे. मागच्या वेळेला देखील अशीच घटना समोर आली होती, तेव्हा लोकांनी प्रचंड खरेदी पहिल्या दिवशीच केली होती, पण काही दिवसात सगळे चित्र बदललं. म्हणजे ज्यावेळेस पाठीमागे इराण इस्रायलचा वाद झाला होता किंवा भारताचा आणि पाकिस्तानचे देखील थोडंसं हे झालं होतं, तर त्यावेळेस देखील सोन्याच्या आमच्या भावामध्ये प्रचंड बदल झाला होता. लोकांनी खरेदी केली होती आणि त्यानंतर भाव बदलले होते आणि अचानक आजही ते झाले आहे. आजची अठरा कॅरेटचे, बावीस कॅरेटचे आणि चोवीस कॅरेटचे भाव हे पूर्णतः बदलले असून कालचे भाव आणि आजच्या भावामध्ये असा विचित्र बदल झाला आहे. आता जे घाई करतील त्यांना आयुष्यभराचा धडा मिळणार आहे. पहा, सध्या हा प्रश्न भावाचा नाहीये, तर हा तुमच्या निर्णयाचा आहे. मी कसा निर्णय घेताय त्यावर सगळं अवलंबून आहे. कारण की आजचे जे भावाचे चित्र आहे, कदाचित काही लोकांना हे भाव वाढलेले वाटतील व काही भाग लोकांना ही भाव संधी म्हणून की म्हणतील की पुढे वाढणार आहेत म्हणून आपण घ्यायला पाहिजे. पण पहा, हे चित्र जे आहे ते सगळे चित्र तुम्हाला बनवणारे आहे. पहा, तीस सेकंदात तुम्हाला आजचे ताजे भाव काय आहेत, अठरा कॅरेटचे ताजे भाव, बावीस कॅरेटचे, चोवीस कॅरेटचे ताजे भाव काय आहेत हे तुम्हाला पुढील तीस सेकंदात समजून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो नेमकं काय चित्र तयार झालं आहे, या भावाचा परिणाम आता भारतीय बाजारपेठेत कसा झाला आहे, येणाऱ्या महिनाभरामध्ये सोने चांदीची कशी हालचाल होणार आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, नुसते भाव पाहून तुम्ही जर व्हिडिओ बंद केला तर तुमचं नुकसान होऊ शकतं, कारण की भाव तर तुम्ही दररोज पाहता, तुम्ही पेपरलाही पाहता, तुम्ही कुठे भाव पाहू शकता, दुकानात तरी विचारू शकता.
गोष्टी येतात, अशा ज्या बातम्या येतात त्या बातम्यांमुळे बाजारपेठेवर त्याचा परिणाम होतो आणि त्याच परिणामाचा तुम्ही फायदा कसा घ्यायचा याची देखील माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहा, हे चित्र अगदी क्लिअर करून तुम्हाला दाखवणार आहे, कारण की बऱ्याचशा लोकांनी मागे पटापट सोनं खरेदी केलं, काहींनी विकलं, काही थांबले. सगळे लोक चुकलेले आहेत. सगळे लोक चुकले, जे थांबले ते चुकले, यांनी खरेदी केली ते देखील चुकले, ज्यांनी विकलं हे देखील चुकले. मग नेमकं बरोबर काय आहे, या काळात नेमकं काय करायचं असतं हे देखील व्हिडिओमध्ये पुढील तीस सेकंदात तुम्हाला सांगणार आहे. पहा, सुरुवात आपण करणार आहोत चांदीपासून. म्हणजे चांदीचा आजचा ताजा भाव काय आहे, किती रुपये किलो चांदी आज विकली जात आहे, त्यानंतर अठरा कॅरेटचा एका ग्रामचा भाव काय, बावीस कॅरेटचा एका ग्रामचा काय, एका टोळाचा बावीस कॅरेटचा भाव काय, त्याचबरोबर चोवीस कॅरेटचा एका टोळा काय भावाने विकला जात आहे, ही सगळी सविस्तर माहिती तुम्हाला पुढील तीस सेकंदाच्या आत मिळेल. आणि त्यानंतर जो वाद आता संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण जगामध्ये सुरू आहे, तर त्याचे पडसाद कसे आपल्या भारतीय बाजारपेठेत उडले आहेत, अजून काय याच्यामुळे बाजारपेठेमध्ये फरक पडणार आहे, कशा पद्धतीने भाव फिरणार आहे, हे चित्र नेमकं कशा पद्धतीने स्पष्ट होणार आहे, सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे. अमेरिकेतील विचित्र परिस्थितीमुळे भारताच्या बाजारपेठेवर झाला परिणाम, यामुळे सोन्याचे भाव बदलले. तसेच सरकारने एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे पूर्वी टीव्हीवर जो भाव दिसायचा त्या भावाला तुम्ही जाऊन खरेदी करायचे, तो भाव आता बदलणार आहे. काल मध्यरात्री सरकारने मोठा निर्णय घेतला. एक मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर सोने चांदीच्या भावांसंदर्भात एक असा नाविन्यपूर्ण निर्णय घेण्यात आला जो याआधी कधीच घेतला नव्हता आणि ज्यामुळे आता संपूर्ण देशामध्ये सोने चांदीचे दर आता बदलले आहेत. मग नेमकं सोने चांदीच्या भावात असा काय बदल झाला आहे, किती रुपयांनी आज सोन्याचे भाव बदलले आहेत, ग्राहकांचा फायदा आता होणार आहे का, कोणत्या कोणत्या ग्राहकांचा फायदा होणार, कोणत्या कोणत्या बाजारांमध्ये भाव बदलले आहेत, म्हणजे मुंबईच्या सराफा बाजारात किती रुपये भाव आहेत, पुण्याच्या सराफ बाजारात काय स्थिती आहे, नागपूरमध्ये काय आहे, दिल्लीची स्थिती काय, हे सर्व अखेर सरकारने जाहीर करून टाकले आहे. आजचा जर तुम्ही अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव जर तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसेल, कारण स्वतः सरकारने या भावाच्या बाबतीत एक महत्त्वाचा नियम लागू केल्यामुळे आता सोने चांदीची विक्री नवीन पद्धतीने होणार आहे. पूर्वी टीव्हीवर जो भाव दिसायचा किंवा बाजारामध्ये जो भाव सांगितला जायचा त्याच भावाने खरेदी विक्री होत असे, पण आता तसं होणार नाही. आता नवीनच दरानुसार खरेदी होणार आहे. गेल्या महिनाभरापासून सोनं हे वादळाच्या वेगाने पळत होतं. त्याला कारण ठरला होता अमेरिकेचा डॉलर. डॉलर हा अक्षरशः पळत होता. आता डॉलर खाली आणण्यासाठी सरकारने मागील महिन्यामध्ये काही नियम आणि काही पावलं उचलली होती, पण तरीही डॉलर हाती लागत नव्हता आणि त्यामुळे सोनं वाढतच होतं, कारण की अमेरिकेचा आणि व्हेनेझुएला या देशाचा वाद सुरू झाला आणि या देशाच्या वादामध्ये रशिया आणि चीनने उडी घेतली. आता सगळ्यांना वाटत होतं की या वादामुळे आता आणखीनच प्रकरण चिघळेल आणि सगळ्याच गोष्टींचे भाव वाढून जातील. अगदी तसंच झालं. भारतामध्ये सोने चांदीच्या भावामध्ये एक वेगळीच हालचाल पाहायला मिळाली.
मग आजचा सोन्याचा भाव काय? सर्वसामान्य ग्राहकांना सोनं आता स्वस्त मिळणार का? किती रुपयांनी सोनं स्वस्त झालं? आता डॉलर कमी होत आहे. डॉलर कमी झाल्यामुळे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे भाव कशा पद्धतीने बदलले आहेत? सरकारने काय मोठा निर्णय घेतला आहे? कोणते भाव फिक्स झाले आहेत? हे सगळं सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. पहा, दोन हजार सव्वीस मधली ही सगळ्यात मोठी सोने चांदीच्या बाबतीतली बातमी आहे. पहा, सोने चांदीचा जो व्यवहार असतो तो पूर्णपणे आंतरराष्ट्रीय घडामोडीवर अवलंबून असतो. पण अचानक इतका मोठा फायदा देशाला होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. मग काय कारण आहे? काय देशाने मोठा निर्णय घेतला? सोन्याचे नेमके आजचे ताजे भाव काय? सोनं आता कशा पद्धतीने सरकणार आहे? कशा पद्धतीने सोन्याची हालचाल होणार आहे? काय होणार आहे? सगळी सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी ताज्या भावाने सुरुवात करतोय. म्हणजे आजचे अठरा कॅरेटचे ताजे भाव काय, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय, याने आपण सगळ्यात आधी सुरुवात करतोय. कुठलाही टाइमपास न करता तुम्हाला सगळ्यात आधी आपण आजचे ताजे भाव सांगणार. सोने चांदीच्या बाबतीत एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय देशाने घेतला. या सगळ्या घडामोडीमागे एक जागतिक कारण आहे, जे म्हणजे अमेरिका आणि व्हेनेझुएला या दोन देशांमध्ये सुरू असलेला वाद. याच्यामध्ये भारताने फायदा उचलला. आता अमेरिकेने आपलं आर्थिक धोरण लादण्याचा आणि आपल्या देशावर देखील दबाव आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. पण भारत सरकारने एक असा डाव टाकला की ज्यामुळे अमेरिका तोंडावर पडली. अमेरिकेने जो वादाचा खेळ सुरू केला होता तो भारताने संपवला आणि त्याचा थेट परिणाम आता सोने चांदीवर झाला. नेमकं काय भाव आहे आजचा? ताजा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव नेमकं काय आहे? खरंच हा भाव बदलला आहे का? नेमकं किती रुपयाचा बदल झालाय? हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण सोन्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सरकारने हस्तक्षेप करून मोठ्या भावामध्ये बदल केलाय. गेल्या वर्षभरापासून सोनं सत्तर ते पंचाहत्तर टक्के वाढलं होतं. गोरगरीब जनतेच्या हाताच्या पलीकडे गेलेलं सोनं नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने सोने चांदीच्या विक्रीवर एक नवा निर्णय लागू केला, ज्यामुळे आता सोन्याचा भाव फिक्स झालाय. आता इथून पुढे सोन्याचे भाव बदलण्यासाठी वेगळेच नियम लागू होणार. व्हिडिओची सुरुवात आपण चांदीपासून करणार आहोत. चांदी हे नवीन काळातलं सोनं झालंय. खरं तर चांदीकडे कुणी लक्ष दिलं नाही, पण चांदीमुळेच सोन्यावर मोठा परिणाम होत आहे. केंद्र सरकारने या दोन्ही धातूंवर असा विशेष नियम लागू केलाय की ज्यामुळे आता भाव स्थिर झाले आहेत. ज्यांना लग्न सराईसाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचंय त्यांनी नेमकं काय करायचं? सोन्याची ही घसरण आपल्यासाठी संधी आहे की संकट? आजचा जो चांदीचा रेट आहे, प्रति किलो दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये किलो हा चांदीचा आजचा रेट आहे. म्हणजे एका ग्रॅमचा जर हिशोब केला तर दोनशे त्रेचाळीस रुपये प्रति ग्रॅम असून प्रति दहा ग्रॅमसाठी दोन हजार चारशे तीस रुपये दहा ग्रॅमसाठी हा चांदीचा रेट आहे. आता हाच दर दोनशे पंचेचाळीस रुपये होता. एक एकतीस डिसेंबरला तो कमी होऊन दोनशे तेहतीस रुपयांपर्यंत आला होता आणि पुन्हा तो दोनशे त्रेचाळीस पर्यंत आलाय.
त्यानंतर अठरा कॅरेटचे एका तोळ्याचे जे भाव आहेत, तर ते आहे एक लाख सहा हजार वीस रुपये. त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचे दर आहेत, तर ते आहे एक लाख पंचवीस हजार आठशे साठ रुपये आणि चोवीस कॅरेटचे जे रेट आहेत, तर ते आहे एक लाख अडतीस हजार सहाशे रुपये प्रति तोडा यांनी विकत आहे. तुमच्या दृष्टीने भाव योग्य आहेत का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब करा. धन्यवाद.